छोट्या पडद्यावर सुरू असलेला वादग्रस्त शो Big Boss Marathi सध्या चांगलाच वादाच्या भोवऱ्यात आलाय. वर्षाताईंचा वारंवार अपमान केल्यामुळे सध्या बिग बॉस मराठीतले स्पर्धक चर्चेत आले. या आठवड्यात देखील जान्हवीने वर्षाताईंचा अपमान केल्याचं दिसून येते. याच संदर्भात अभिनेत्री विशाखा सुभेदारांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये त्या म्हणतात, आपण मराठी इंडस्ट्रीमधील ज्येष्ठ कलाकारांसमोर उभे जरी ठाकलो तरी त्यांचा आदर करणे, आदराने बोलणे हा सभ्यपणा बाळगायलाच हवा. काल हेच ते झालं. निकी तर मराठी कलाकारांपैकी मोडत नसावी, पण जान्हवी तर मोडते. तरीही काय भाषा वर्षाताईंबद्दल किती काय काय बडबडते. फक्त भांडणं नको की बिग बॉस. किल्लेकरांचा आवाज त्यांच्या किल्ल्यांवरून ढकलून द्यावा असा आहे आणि धष्टपुष्ट मंडळी का तारसप्तकातला आवाज लावतात बॉडीचा इतका, असं म्हणत प्रश्नचिन्ह उभं केलंय. त्यामुळे जान्हवी, यावेळेस भाऊच्या धक्क्यावर तुला नेमका धक्का नाही तर देणार याची काळजी नक्कीच घे. त्यामुळे या आठवड्यातला भाऊचा धक्का हा एपिसोड पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकूणच जान्हवीबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.